गेल्या पंधरा दिवसा अगोदर मीडियाच्या माध्यमातून विजय वडेट्टीवार हे राष्ट्रवादीत प्रवेश करणार अशा चर्चा रंगत होत्या. मात्र मी कोणत्याही दुसऱ्या पक्षात जाणार नाही. कोणीतरी विनाकारण आपल्याला बदनाम करण्याचं कटकारस्थान करत आहे. मी काँग्रेस पक्षाचा खरा शिपाई असून पक्षातच राहीन. मी पक्ष सोडणार नाही, एकजुटीने संघर्ष करत राहणार असे प्रतिपादन आमदार विजय वडेट्टीवार यांनी केले. पाहूयात. नुकतेच विधिमंडळ पक्षनेते पदी विजय वडेट्टीवार यांची नियुक्ती झाली. त्याबद्दल ब्रह्मपुरी तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने रविवार नऊ मार्च रोजी सत्कार सोहळा व कार्यकर्ते मेळावा आयोजित करण्यात आला. त्याप्रसंगी ते सत्कार मूर्ती म्हणून बोलत होते. याप्रसंगी व्यासपीठावर गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर नामदेव किरसान, काँग्रेस ज्येष्ठ नेते डॉक्टर देविदास जनगाडे, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष खेमराज तिडके, शहर काँग्रेस अध्यक्ष हितेंद्र राऊत, बाजार समितीचे सभापती प्रभाकर शेलोकर, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रमोद चिमुरकर, डॉक्टर राजेश कांबळे यांच्यासह अन्य मान्यवर मंचावर उपस्थित होते.
दोन वर्षापूर्वी टेंडर झाला, ठेकेदाराला फोन केला, अधिकाऱ्याला शिव्या देतो, पैसे आहेत का काम करण्याचा फोन करून करून सांग. अधिकारी रडकुंडीला आला. हे सरकारकडेच पैसे नाही, हे काम मंजूर करून झालं. विरोधात असताना काम मंजूर करून दिलं कांगणवाडी दोनशे ऐंशी कोटी रुपये. विरोधकांच्या खाली गेली दोनशे ऐंशी कोटी रुपये मंजूर होत नाही, मी विरोध आहे. आता काम करत असताना त्यामध्ये फिरवा फिरवी सहा महिने झाले सरकारकडून, टेंडर होऊन सहा महिने फिरवले, सहा महिने वर कारवर आहे. हे सगळे मीडियाच्या पुढे सांगतोय, सगळे महाराष्ट्राकडे. ठेकेदार काय काम करेल? आम्हाला सुरुवात झाली, त्रास होणार थोडासा. घरकुलाचे पैसे मिळत नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी आवास योजना कुठे मिळत नाही पैसे, केंद्राकडून पैसे आलेले नाही. अनेकांची संदर्भ सत्यताई महाराष्ट्राच्या बजेटमधील एकोणचाळीस पॉईंट आठ टक्के फक्त खर्च झाला पूर्ण बजेटमधून. ही महाराष्ट्राची स्थिती आहे. या बजेटमध्ये दिसेल सत्तावीस लाख महिलांचे निकष लावून नाव कमी केले लाडक्या बहिणीचे, सत्तावीस लाख. शेतकऱ्यांना आता कर्ज मिळणार नाही पुढे. याचं कारण असं आहे की कर्जमुक्ती होईल म्हणून त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये दिल्या गेलं फडणवीस साहेबांनी, देवेंद्रजींनी, शिंदेजींनी, अजितदादांनी तीन लाखापर्यंतचं कर्ज माफ करू. ते कर्ज अद्याप माफ झालेलं नाही.
ते केलंच नाही, जी आर काढला नाही किंवा कॅबिनेट पुढे आले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी कर्ज भरणं बंद केलं. बँका अवसाने टिकतायत, बँकावर शेतकऱ्याला कर्ज देण्यासाठी पैसे नाही, कारण सत्तर टक्के वसुली बँकांची थांबली आहे. तर पुनर् काय एटीएमचे डिपॉझिट आहे, पुनर्कर्ज ते देऊ शकत नाही, ही शेतकऱ्याची अवस्था आहे. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, उन्हाळी धान खरेदी केले सहा महिने पैसे मिळत नाही, तरी पण मतं मिळालेत ना, तरी पण एवढ्या संख्येने मत आहे. एक काम सांगा, रोज महिलावर काय महिलांचा जागतिक महिला दिन साजरा केला, रोज महिलावर अत्याचार होत आहे, रोज असा एक दिवस सुद्धा जात नाही. महाराष्ट्रामध्ये नाही, देशामध्ये एकशे चार पोरीवर आणि महिलावर रोज अत्याचार होतात. एकशे चार कुठे चाललाय? एक झाली तिकडे दिल्लीमध्ये एक झालं, निर्भया कांड झाला आणि अख्खा देश पेटून उठला होता. नव्हे तो पेटवला गेला. अण्णा हजारे रस्त्यावर आले. अभि अण्णा एकशे चार होता तरी अण्णा बोलत नाही. कुठे आहेत अण्णा? कुठे महिला सुरक्षित आहेत? तरी पण मतं मिळतात, कारण पैसा रगड कमवला आहे. आमच्याकडे महिला ऑफिसचं बिल भरायला पैसे नाही आणि भाजपच्या खात्यामध्ये सगळे काढले तर काहीतरी वाचलं मी, ऐंशी हजार कोटी रुपये जमा आहे आणि आमच्या खात्यामध्ये तीनशे कोटी जमा. फार वाईट परिस्थितीतून जात होता. रुपया घसरला तरी कोणी बोलत नाही. साठ रुपयाचा डिझेल होता, ठणाण बोलत होते, ब्याण्णव रुपयावर गेला, कोणी बोलत नाही. आणि काय भेटत आहे? पाच किलो राशन ऐंशी कोटी जनतेला, तरी मतं मिळतात. काय जादू केली कळत नाही, कशाच्या भरोशावर मतं मिळतात कळत नाही, तरी त्यांचा हौसला आहे. पण एक सांगतो, विधानसभा झाली, लोकसभेमध्ये यश मिळाल्यानंतर त्यांनी सावरून विधानसभा मिळवली, काय जगलरी केली, काय केली ते त्या माहीत. पण मात्र आता लोकांच्याकडे मी महाराष्ट्रात पाहिलंय, एकही मंत्र्याचा सत्कार होत नाही, एकही आमदाराचा सत्कार होत नाही. ज्यावेळेस एकशे चौतीस आमदार निवडून येतात भारतीय जनता पक्षाचे, तर मुख्यमंत्र्याचा कुठेही दहा वीस हजाराचा सत्कार झाल्याचं मी कुठे पाहिलं नाही. याचा अर्थ असा आहे की लोकांनी मतं देऊन हे सरकार निवडून आणलं का?
जर लोकांनी मतं देऊन निवडून आणलं असतं तर आज लोकांमध्ये उत्साह दिसला असता. अजिबात उत्साह दिसत नाही, अजिबात लोकांमध्ये या सरकारप्रती कुठेतरी भावना दिसत नाही. म्हणून मला वाटतं हे सरकार जनतेच्या भरोश्यावर निवडून आलेलं नाही. आणि अशा स्थितीमध्ये सोळावर आहोत, ना सैन्य आहे ना शस्त्र आहे, या परिस्थितीत लढावं लागलं. आम्ही शिवाजी महाराजांचा आदर्श नजरेपुढे ठेवतो. चाळीस लाखाचं सैन्य असलेल्या औरंगजेबाला छत्तीस वर्ष महाराजाशी झुंजायसाठी ते घालवावं लागले. चारशे सैन्यापासून सुरुवात करून महाराजाकडे शेवटचे चाळीस हजार सैन्य होते. त्याच्या पलीकडे महाराजांचं सैन्य पण नव्हतं. लढले, जिंकले, जे व्हायचं ते इतिहास आहे. कमी सैन्य आहे म्हणून घाबरून पळायचं नसतं, तर जे आहे त्या सैन्याबरोबर लढायचं असतं. छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये जे तेवढे आहेत तेवढ्या बरोबर लढू आणि दोन हजार एकोणतीस मध्ये हे जे निर्दयी महापापी सरकार आहे याला जनता खड्ड्यात घातल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास तुम्हाला देतोय. हे तीनही लोकांचं सरकार नक्की काही ठेवावं लागतं पेशन्स, आणि मी पेशन्स ठेवणारा कार्यकर्ता. मला कशाची आता हव आणि काय पाहिजे आता, कशाची हाव ठेवायची? सगळे पद मिळाले, विधान परिषदेत होतो, विधानसभेत होतो, विरोधी पक्षनेता झालो, राज्यमंत्री झालो, कॅबिनेट मंत्री झालो, सगळे खाते पाहिजे. आठ दहा खात्यांच्या मंत्रिपदाचा कारभार होता. आणि ह्यापेक्षा अजून काय मिळावं मला अपेक्षा? म्हणून खासदार साहेब अब तुम्हारे साथ नहीं आना, अब नहीं रहना. पुढची निवडणूक मी पहिले बोललो, ही शेवटची निवडणूक आहे, खूप झाला. कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम करू, कार्यकर्त्यांना ताकद देऊ, कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत तिथे लढू. पण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र मला आता फार इंटरेस्ट आहे. लोक लढतात पंच्याहत्तरव्या वर्षात, भुजबळ साहेब अठ्याहत्तर वर्षाचे आहेत.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.